येवला शहरातील महात्मा फुले नगर या ठिकाणी म्हाडाची वसाहत उभारण्यात आली असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ड्रेनेज फुटलं असून गटारीचं पाणी, सांडपाणी रस्त्यावर येत असल्यानं जवळपास 500 नागरिक राहत असून यांचा आरोग्याचा प्रश्न उभा राहिला आहे. तरी संबंधित नगरपालिका प्रशासनाकडे अनेकदा तक्रार करून देखील प्रशासन सर्रास दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे.
2007 साली ज्या म्हाडाच्या बिल्डिंगा उभारण्यात आल्या त्या पूर्णशः अर्धवट आहे. नगरपालिका प्रशासन इथं कोणतंही लक्ष दिलं नाही. आम्ही वारंवार मोर्चे काढून, महिलांनी आंदोलन करून नगरपालिकेला निवेदन दिलं, पण नगरपालिकेने कुत्रा मात्र इथं ढुकून पाहिले नाही. तुम्ही जगता का मारता, त्यांना आमच्या जीवाशी काही घेणे देणे नाही. फक्त इथं यायचं, साहेबासारखं चक्कर मारायचं. आम्ही आंदोलन किंवा मोर्चा काढल्यावर पण एकही साहेब इथं येऊन बघत नाही. गटरीचा अक्षरशः दुर्गंध आहे, इतका घाण पाणी आहे आणि पूर्ण ड्रेनेज फुटल्यामुळं पूर्ण गटार हे रोडवून वाहते. आणि इथं एवढ्या 500 ते 700 लोकांची दलित वस्ती आहे. या दलित वस्तीचा इतका म्हणजे निर्गुण आमच्या हत्या होईल असा प्रयत्न हा नगरपालिकेचा वाटतो का मला असं वाटतंय, कारण की इतकी घाण अवस्था आहे. जेवायला बसतो तर संडाससारखा त्या चेंबरमधून आवाज येतो, इतका घाण घाण वास येतो. आणि हे नगरपालिकेचे लोक इकडं काडी मात्र ढुकून सुद्धा बघत नाही. आमची एवढीच कळकळी प्रशासनाला विनंती आहे का हा ड्रेनेजचा प्रश्न आहे हा मार्गी लावा. सांडपाणी हा रस्त्यावरून जात आहे आणि काही जण तिथं घसरून सुद्धा पडले. आम्ही अशी तक्रार सुद्धा दिली. काही वेळेस आम्ही नगर परिषद असेल, त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकारी असेल, त्यांनाही सांगितलं. नाशिक सारख्या ठिकाणी सुद्धा कळवलं का तुमच्या नगरपालिकेला काहीतरी सांगा बा, अर्ज दिले, पण लगेच ते म्हणत्या का आम्ही येऊ येऊ, फक्त आम्हाला एवढे उडवडीचे उत्तर देता.
याची काही सोयच नाही व्यवस्थित. हा मरणाची घाण आहे, पोरं पूर्ण लहान लहान पोरं राहत्या, पडात्या, झाडात्या, कुणी काय. आम्ही बार बार तक्रार केल्या, पण आमची कुणी सोयच घेत नाही त्या बिल्डिंगीची. आम्ही 13-14 वर्षापासून इथं राहतो.
अशी अवस्था सगळी.